भाजपाचे एकेकाळचे दिग्गज नेते pramod mahajan यांची 2006 साली त्यांचाच भाऊ pravin mahajan याने गोळ्या झाडून हत्या केली होती. महाजन कुटुंबामध्ये घडलेल्या या घटनेमुळे तेव्हा देशभरात खळबळ उडाली होती. तेव्हापासून आतापर्यंत pramod mahajan यांच्या मृत्यूबाबत अनेक उलटसुलट दावे केले जातात. आता pramod mahajan यांचे बंधू prakash mahajan यांनी pramod mahajan यांच्या मृत्यूमागचं कारण सांगताना धक्कादायक गौप्यस्फोट केला आहे. pramod mahajan यांची हत्या ही केवळ पैशाच्या हव्यासातून आणि मत्सरामधून झाल्याचा दावा prakash mahajan यांनी केला आहे. pramod mahajan यांच्या मृत्यूबाबत सनसनाटी दावा करताना prakash mahajan म्हणाले की, काही न करता सुखाला चालवलेला माणूसच असं करू शकतो. pramod mahajan यांना त्रास देणं, ब्लॅकमेल करणं ही कामं pravin mahajan हा करत होता. तो pramod mahajan यांना पैशासाठी ब्लॅकमेल करत होता. तसेच ज्या व्यक्तीच्या माध्यमातून हे ब्लॅकमेलिंग चालायचं ती व्यक्ती हयात आहे. त्यामुळं मी त्या व्यक्तीचं नाव घेणार नाही. pramod mahajan यांची हत्या ही केवळ पैशाच्या हव्यासातून आणि मत्सरामधून झाली, असे prakash mahajan यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की, pravin mahajan याने pramod mahajan यांचं जीवन उद्ध्वस्त केलं. pravin mahajan हा pramod mahajan यांना सातत्याने ब्लॅकमेल करत होता. pramod mahajan यांना मी चांगलं म्हणत नाही. त्यांच्याकडूनही काही चुका झाल्या असतील, ते राक्षसही असतील, मात्र त्यांना गोळ्या घालण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला होता, असा सवाल prakash mahajan यांनी उपस्थित केला. pravin mahajan हा पैशाने चलावलेला होता. तो काही काम करत नव्हता. नोकरीवर जायचं नाही, सारखी पगारवाढ मागायची, पैसे मागायचे, असले उद्योग तो करायचा, असा गौप्यस्फोटही prakash mahajan यांनी केला. दरम्यान pankaja munde यांचा बिघडलेली मुलगी असा उल्लेख करणाऱ्या सारंगी महाजन यांच्यावरही prakash mahajan यांनी टीका केली. असं बोलताना लाज वाटली नाही का, असा सवाल prakash mahajan यांनी विचारला. तसेच gopinath munde यांनी pravin mahajan विरोधात साक्ष दिल्याने सारंगी महाजन असं बोलत आहेत, असा आरोपही त्यांनी केला.